नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमच्या मित्र शुभचिंतक भूषण पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये काय नवीन, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जाणणार आहेत केळीची बंच प्रिपरेशन आपण कशा पद्धतीने करू शकतो व फ्रूट केअर कशा पद्धतीने करू शकतो व फ्रूट केअर झाल्यानंतर आपण कशा कशा प्रकारचे आपण स्प्रे घेऊ शकतो झाडाने, ज्याच्याने जे करून आपल्या फील्डमध्ये जो पण सगळा माल आहे तो एक्सपोर्टला जाणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला स्किप करू नका. शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपल्या फील्डमध्ये वेन चालू असते, जेव्हा कमळ बाहेर पडतं तेव्हा आपल्याला काय लक्ष ठेवावं लागतं. तर मित्रांनो अशा ज्या अवस्थेत जे पण आपले सकिंग पेस्ट असतात किंवा मच्छर असतात ते झाडाला डाऊन्स करतात आणि त्याच्यामुळे मित्रांनो आपला मालाची क्वालिटी खराब होते. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला एक उपाय करावा लागेल. जर का तुमच्याकडे लेबर उपस्थित असतील तर तुम्हाला बंच इंजेक्शन करावं लागेल, म्हणजे बड इंजेक्शन. जर का तुम्ही ते केलं तर त्याच्याने तुमचा जो माल असणार आहे एकदम भारी प्रकारे क्वालिटीत बनणार. आणि जर का तुमच्याकडे बी I bud injection उपलब्ध नाही तर तुम्हाला जेव्हा पण तुमच्या घर बाहेर पडेल तेव्हाच तुम्हाला कॅम्प्युटर या द्रावणाचा स्प्रे घ्यावा लागेल. त्याच्याने जे पण सकिंग पेस्टचे अटॅक आहे तो खूपच कमी होणार आणि त्याच्याने मालामध्ये एकदम भारी क्वालिटी राहणार. तर मित्रांनो पुढे बघूया आपण फ्रूट केअर कशा पद्धतीने करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो आपण फ्रूट केअर कशा पद्धतीने करू शकतो या, या आता पाहणार आहे. तर मित्रांनो पहिल्यामध्ये जे पण पानं आपल्या घडाला टच होते त्यांना काढून घ्यायचे. तुम्ही इकडे पाहू शकता आपण सगळे पानं वगैरे काढून घेतलेले. एक पण पान आपल्याला घडाजवळ ठेवायचे नाही. जर का ते काढलं मित्रांनो तर घडाला स्कॉर्चिंग होणार नाही आणि त्याच्याने जो माल असणार एकदम भारी प्रकारे क्वालिटीमध्ये दिसणार. तर आपल्याला पहिले सगळे पंजे मोजून घ्यायचे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा हँड्स आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये जेवढी पण घाण असेल ती सगळी काढून घ्यायची. तर चौदा हँड्स आहेत, तर याच्यामधनं मित्रांनो फक्त आपल्याला हा आठच हँड्स ठेवायचे. तर मित्रांनो वरतून अजून परत मोजायचे, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठच आपल्याला हँड्स ठेवायचे आहेत आणि सगळे मित्रांनो काढून घ्यायचे. त्याच्याने जो माल असणार एकदम क्वालिटी वन बनणार आहे एक्सपोर्टसाठी. मित्रांनो आपली फ्रूट केअर आता पाहू शकता तुम्ही एकदम भारी प्रकारे झालेली आहे. आपल्याला दोन केळे खाली ठेवायचे. याच्याने काय होतं, जर का आपण असे दोन केळे ठेवले मित्रांनो तर जेवढं पण न्यूट्रिशन आहे केळीचं झाड पूर्ण खालपर्यंत धाडणार आणि ते याच्यामुळे याचा फायदा एकदम भारी प्रकारे होणार. तर मित्रांनो अशा अवस्थेत पण आपल्याला एक स्प्रे काढायचे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला आयडॉल घ्यायचे. आयडॉलने जी क्वालिटी ती मेंटेन होते आणि एकदम भारी प्रकारे घडाची चकाकी दिसते. म्हणून मित्रांनो आता पुढचा भाग आपण पुढे पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो आपल्यांना जेव्हा आपली फ्रूट केअर संपली त्याच्यानंतर मित्रांनो आठ दिवसानंतर आपल्यांना घडं बांधून घ्यायचे. तर त्याच्यासाठी मित्रांनो अशी व्हाईट कलरची आपल्याला दोरी वापरायची. जर का आपण घडं बांधले तर याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. काही जास्त खर्च नाही मित्रांनो, याच्या मागे फक्त लेबर पेमेंट जातं, याची मा इतकी काही जास्त रेट नाही आहे, फक्त लेबर पेमेंटमध्ये आपला खर्च जातो. पण जो आपला प्लॉट असतो एकदम व्यवस्थितपणे रिकवर असतो. मित्रांनो अशी अवस्था झाल्यानंतर आपल्याला एक स्प्रे घ्यायचे आहे. आणि मित्रांनो अशा अवस्थेत आपल्याला स्प्रे घ्यायचे हायडन स्प्रे मित्रांनो एकदम भारी.
शंभर टक्के काम करतो. आपण कोणत्याही औषधीची ॲडव्हर्टाईज करत नाही. जे पण मी दाखवतो मित्रांनो ते तुमच्याकडे प्रॉपर दाखवतो, असं नाही की आपण ॲडव्हर्टाईज करत आहे. ओरिजिनल कंपनी आहेत, ओरिजिनल बिल आहे. तर मित्रांनो आपल्यांना मच्छरांसाठी स्पेशलिस्ट आपल्याला घ्यायचे थ्रेसर, शंभर टक्के काम करतं मच्छरांवर, घडांवर स्प्रे घ्यायचे. मित्रांनो याची मात्रा काय, पंधरा लिटर पाणीसाठी सात एम एल घ्यायची, जास्त घ्यायचे काम नाही, नाही तर त्याच्यावर आपल्याला स्पॉट पडू शकता. खूपच हायली इफेक्टिव्ह औषधी आहे म्हणून मित्रांनो. आणि दुसरी औषधी आपल्याला एमेक्स्टार टॉप घ्यायची. जर का आपल्याकडे सिंगल एमेक्स्टार पण असलं तरी घ्यायचे. एमेक्स्टारच्या रिज एमेक्स्टार टॉपचे रिझल्ट खूपच कमी येते. जर का सिम्पल एमेक्स्टार असेल तरी पण घ्या. हे आपल्याकडे मागच्या वर्षापासून उपलब्ध आहे म्हणून आपल्याला टॉपचे घ्यायचे. म्हणून मित्रांनो याची आपल्याला मात्रा घ्यायची आहे पंधरा लिटर पाणीसाठी पंधरा एम एल, म्हणजे लिटरला आपल्याला एक एम एल घ्यायचे. याच्याने मित्रांनो आपल्याला घडावरती रेग्युलरली स्प्रे करायचे, फक्त फंगीसाईड बदलवायची. ही फंगीसाईड मित्रांनो पुढच्या टायमाला आपल्याला मिरवाईन घ्यायचे बी एस एफ कंपनीच्या, ते पण घेतलं तरी चालणार आहे. त्याच्याने मित्रांनो आपल्या फील्डमध्ये कमीत कमी टिकली रोगाचा प्रादुर्भाव होणार आणि मित्रांनो आपला प्लॉट निरोगी राहणार आणि शंभर टक्के एक्सपोर्टला जाणार. तर व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.